आपण आता आहोत नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यामधील किनी या गावी, महाराष्ट्र राज्याच्या. आणि इथे माझा जन्म झाला 1971 साली. आणि तर चा हा विकास आहे. ज्यावेळी माझा जन्म झाला त्यावेळी मातीचे रस्ते होते, नंतर मुरमाचे रस्ते झाले, नंतर डांबरीकरण झालं. आता गावची लोकसंख्या आहे 1200. तुम्ही बघताय दुतर्फा इकडनं तिकडनं टू व्हीलर्स ये जा करतात. ही बाजूला शाळा आहे आणि ही ग्रामपंचायत. बघा, इथं बंगले झालेत, चांगले चांगले घरं झालेत, घराचे बांधकाम चालू आहेत आता सध्या. हे एक आत्ताच सध्याच बांधलेलं घर आहे. हा बघा, एक मोठा बंगला झाला आहे तयार शेतामध्ये. हां, हा एक बंगला आहे समोरच, डांबरी रस्त्याला रोड टच एकदम. बघा, तुम्हाला सांगितलं मी की माझा जन्म 1971 साली झाला. नंतर या गावामध्ये काय काय बदल घडत गेलेत. हां, पण शेतकऱ्याला ज्याला मोठमोठे नेते, राजकारणी नेते आणि सरकार, आतापर्यंत किती सरकार आले असतील आणि गेले असतील, ते सगळे म्हणतात बळीराजा, माझा बळीराजा, जगाचा पोशिंदा, हे ते अटरम सटरम अशा वेगवेगळ्या उपाध्या देतात. पण त्याच्या शेतात जाण्यासाठी रस्ता आहे का उपलब्ध? आता पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणामध्ये पाणंद रस्ते म्हणतात, म्हणजे गावातून शेतात जाणाऱ्या रस्त्याला पाणंद, आणि विदर्भामध्ये पांदण रस्ते म्हणतात. ह्या पांदण रस्त्याचं काम अजूनपर्यंत मार्गी लागलेलं नाही, कोणी करत नाही. एक शरद पवार नेते आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, बारामतीचे, त्यांनी त्यांच्या भागात खूप मोठं भरीव काम केलं आहे. हां, त्यांना कोणी काही म्हणत असेल, पण ट्रॅक्टर शेतापर्यंत जातात आणि ऊस उचलतात, ट्रॉली एका ट्रॅक्टरला दोन दोन ट्रॉल्या लावतात आणि तो उचलून कारखान्यात नेला जातो. एवढी व्यवस्था केली आहे. पण इथे विदर्भात अशी काही नाही. आज समजा एखाद्या शेतकऱ्याला शेतामध्ये <clears throat> भाजीपाला पिकवायचा असेल, फळबाग लावायची असेल, आणखी काही त्याच्या शेतामध्ये त्याला डेअरी पोल्ट्री वगैरे काय उघडायचं असेल तर तो तिथे कसा जाणार? आता इथली माती अशी आहे की पाणी धरून ठेवते स्वतःकडे आणि तो पाणी ॲब्सॉर्ब करून जवळपास 3 ते 4 दिवस तो तसाच राहतो. तर त्या चिखलामध्ये पाय टाकला, त्या मातीत तर चिखलामध्ये पाय गळेल, तो जाऊ शकत नाही, ना गाडी जाऊ शकत ना घोडा जाऊ शकत, तिथे काही नाही. पण शेतकऱ्यांसाठी या सरकारने काय केलं आहे हा मोठा बिकट प्रश्न आहे, विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या प्रश्नावर कोणीही लक्ष देत नाहीत. हां, हा बघा, तुम्हाला ज्या रस्त्यावरून मी चालतोय हा रस्ता आहे. हां, दुसरी गोष्ट अशी की आत्ता या 2024ला ज्या निवडणुका झाल्यात, हां, आणि त्या निवडणुका राष्ट्रवादी, शिवसेना आणि BJP या तिघांच्या युतीने जिंकल्यात. त्याच्यामध्ये मेन टार्गेट होता लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये त्यांनी दिले होतं आणि 1500 रुपये हा एक फार कळीचा मुद्दा होता आणि त्याच्याच भरोश्यावर हे सरकार आलं आहे. आता तुम्ही हा जर निधी जर या शेतकऱ्यांच्यासाठी दिला असता, एक क्रिएटिव्ह काम केलं असतं शेतकऱ्यांसाठी आणि हा पॅकेज इथे वापरला असता आणि यांचे रस्ते व्यवस्थित करून दिले असते किंवा आणखी याच्यात निधी टाकला असता तर किती भरीव काम झालं असतं. पण असं सरकारने केलेलं नाही आहे. आत्ता मला मागच्या महिन्यामध्ये कळलं, हा आता जून आहे, मेमध्ये असं कळलं होतं मेच्या 15 तारखेपर्यंत की आदिवासी विकास महामंडळाचा निधी इकडे वळवण्यात आला लाडक्या बहिणींसाठी. नंतर कळलेलं की लाडक्या बहिणींना 50,000 रुपये देणार आहेत आणि ते मग हप्त्या हप्त्यानी त्यांचे 1500 1500 प्रमाणे इन्स्टॉलमेंटप्रमाणे कापून घेतले जातील. काय तर व्यवसाय करण्यासाठी आणि महिला सबलीकरणासाठी. अरे त्या शेतकऱ्यांच्या महिलाला तुम्ही सबल अशा पद्धतीने करा ना, अशी काही योजना द्या, रस्त्याच्या योजना द्या, हे पांदन रस्ते व्यवस्थित करा जेणेकरून शेतकऱ्यांना पुढे त्रास होणार नाही. हे सगळं असं तर हे चित्र बदलण्याची गरज आहे. सरकारने याच्यात लक्ष द्यावं. आणि खरं तर खूप अजून आपण कुठल्या शतकात आहोत, कुठल्या आता 2025 आहे, तरी मला वाटत नाही की आपण खूप मोठी भरीव कामगिरी केली आहे. कारण आपला बळीराजा हा आपला पोशिंदा, जगाचा पोशिंदा हा अजून इथेच आहे, त्याच्यात काही बदल झालेला नाही आहे, तो तसाच आहे, त्याचे रस्ते तसेच आहेत, त्याचे मूलभूत गरजा तशाच आहे, महत्त्वाचे कामं तशीच आहेत. हां, तो जर <clears throat> त्याच्या मालाला भाव नाही असं वेळोवेळी म्हटलं जातं, पण आत्ता हे जे चाललं आहे की त्याला मूळ रस्ताच नाही आहे, तर काय पुढे त्याची अवस्था असेल आणि काय आर्थिक सबल होणार शेतकरी आणि आर्थिकदृष्ट्या कसं काय पुढे जाणार, तर याचा विचार करावा लोकांनी. आणि आत्ता जर तुम्हाला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि असेच भरभरून जरा तुमचं हे देत जा, जेणेकरून आम्ही पुढे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत राहू आणि आम्हाला अशा <clears throat> माहितीपर व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. My Vision the Hidden Fact 2023 या चॅनलच्या वतीने मी तुमचं धन्यवाद करतो. Thank you.